अभिनेत्री mrunmayee deshpande आणि gautami deshpande या दोघी बहिणींनी उत्तम अभिनय साकारत प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर या दोघी सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असतात. त्या नेहमीच त्यांचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. असाच एक व्हिडिओ नुकताच मृण्मयीने सोशल मीडियावर शेअर केलाय. यात या दोघींचं भांडण झालं असून गौतमीचा नवरा स्वानंद त्यांचं भांडण मिटवण्याचा प्रयत्न करतोय, पण मृण्मयी मात्र त्याचंही ऐकत नाहीये. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.
त्याच्या कुशीत शिरायचं नाही, माझ्या कुशीत यायचं. तू नाही मध्ये पडायचास. आमचं मी चावले, मी बघीन तुझं चल. तू नाही मध्ये पडायचं सोना, मी तुला पण चावलेली. सॉरी. आता भरपूर पडला की सांग. मृण्मयी, आता सांग खरं खरं खरंच एवढं चावले का मी तुला?
हो.
गौत्या देवाची शपथ, तुझ्या करिअरची शपथ घे.
खूप जोरात चावली, खूप जोरात चावली.
करिअरची शपथ घे, करिअरची शपथ.
शपथ, करिअरची शपथ.
तू मला जोरात राक्षसीण. हा चावते. मृण्मयी निर्लज्ज. तिकडे नाही जायचं. हात तुटेल आता तुझा रेकॉर्ड करून करून.
तुमचेही तुमच्या बहिणीसोबतचे असेच भांडणाचे किस्से कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.